सर्व ठिकाणी जिल्हा परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचे निकाल जे आहेत ते आता 21 तारखेला 21 डिसेंबरला येणार आहेत आणि त्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये गदारोळ माजलेला आहे. निवडणूक आयोगावरती सर्व पक्षांनी आगपाखड केलेली आहे. आपल्यासोबत शिवसेनेच्या आमदार आणि प्रवक्त्या मनीषाताई कायंदे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विजय वडेट्टीवार म्हणतायत की खेळखंडोबा मांडलेला आहे आणि काय सुरू आहे राज्यामध्ये तेच कळत नाहीये, विरोधक आक्रमक झालेत, कसं पाहताय याकडे?
खरं म्हणजे हा जो निर्णय आला आहे त्यांनी सगळेच वैतागलेले आहेत. एकंदर पहिले तर उमेदवार, कारण इतके दिवस झाले, अगदी म्हणजे हातातोंडाशी आता मतदानचा दिवस आला आणि त्याच्या दोनच दिवस अगोदर असा निर्णय येणं म्हणजे हे उमेदवारांसाठी तर अक्षरशः धक्कादायक आहे, त्यांचा हिरमोड झालेला आहे आणि मतदारांनी तरी वारंवार कितींदा यायचं आहे. म्हणजे खरं तर आता याच्यावर सगळेच बोलले आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळेच बोलले आहेत आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत, कुठेतरी याच्यात गल्लत झालेली आहे. म्हणजे निवडणूक आयोग आणि ही कोर्ट यांच्यामध्ये कुठेतरी साधर्म्य दिसत नाही आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे आणि त्याच्यामुळे विनाकारण सत्ताधारी पक्षाला टीकेचं धनी व्हावं लागतं आहे.
नक्कीच, पण उद्धव ठाकरे यांनी पण टीका केली आहे, मिंध्यांची जी लाचारी आहे आणि त्यांनी जी केलेली धुळफेक आहे ती सुद्धा आता उघड होते अशी टीका करतायत ते.
नाही बघा, त्यांचं ते वोट चोरीपासून सुरुवात झालं, तो विषय आता त्यांचा म्हणजे त्याच्याबद्दल ते काही सिद्ध करू शकले नाही आणि उठसूट शिंदे साहेबांवर आगपाखड करायची आणि त्यांचा पंचिंग बॅग म्हणून वापर करायचा, स्वतःचं अपयश जेव्हा झाकायचं असेल तेव्हा शिंदे साहेब आपले आहेच दोषारोप करायला आणि शिव्या घालायला. त्याच्यामुळे हे सगळं आता ह्याच्यात शिंदे साहेबांचा काय संबंध आहे? कोर्टाने निर्णय दिला आणि निवडणूक आयोग ही यंत्रणा आहे आता, आणि त्याच्यामध्ये सगळेच भरडले गेलेत ना, की फक्त सत्ताधारी पक्षाचे उमेदवार भरडले गेलेत आणि विरोधी पक्षाचे नाही भरडले गेले असं काही नाही आहे.
सकाळी पण एकनाथ शिंदेंवरती आरोप केले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर वैभव नाईक यांनी, जे माजी आमदार आहेत, की पैशांच्या बॅगा भरून घेऊन आले eknath Shinde आणि त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी ट्विट केला, फेसबुकवर टाकला आणि बरेचसे आरोप केलेत गंभीर स्वरूपात.
बघा, हेच आरोप, असेच प्रकारचे आरोप. आता माणूस प्रवासाला जातो, आपल्याला माहिती आहे की माननीय एकनाथजी शिंदे यांनी 53 सभा घेतल्या आहेत 22 तारखेपासून, पायाला भिंगरी लावून ते अक्षरशः फिरत आहेत आणि माणसांनी काही स्वतःचे कपडे वगैरे न्यायचे नाही का प्रवासाला जाताना? अरे ते उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांच्याबरोबर 4 माणसं असतात, त्यांचं सामान असतं. म्हणजे अक्षरशः पोरकटपणा आहे की बॅगा नेल्या, बॅगा नेल्या, बॅगा नेल्या. अरे विधानसभेला सुद्धा हेच हे केलं होतं आणि एकदा तर तुम्हाला आठवत असेल की इव्हन शिंदे साहेबांच्या बॅगा तपासल्या होत्या आणि त्यात काही निघालं नव्हतं. त्याच्यामुळे हे असं रडीचा डाव खेळत आहेत.
नक्कीच, पण निलेश राणे ज्यावेळी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड मारतात, त्या ठिकाणी व्हिडिओ काढतात, त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. काल रात्रीसुद्धा त्यांनी अशीच एक गाडी पकडली भाजपच्या कार्यकर्त्याची असल्याचा ते दावा करतायत. पोलीस ठाण्यातही जो काही राडा झाला तो संपूर्ण Maharashtra नं पाहिला आणि तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली, काय म्हणा?
बघा, एकीकडे ते एक जागरूक लोकप्रतिनिधी आहे आणि सगळ्या गोष्टीचा तपास होईल, तपासाअंती आम्ही याच्यावर बोलू.
नक्कीच, पण कुठेतरी शिवसेनेला टार्गेट केलं जातं आहे जाणीवपूर्वक असं म्हणावं. या सगळ्यामध्ये संतोष बांगर यांचं पण प्रकरण बाहेर आलं, त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन शिवसेनेच्या नावानं घोषणाबाजी केली, मोबाईल घेऊन गेले आणि गोपनीयतेचा भंग केला म्हणून त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे.
बघा, लोकप्रतिनिधी देखील काही काही गोष्टी टाळल्या पाहिजे. आचारसंहितेचा भंग कोणीच करू नये, परंतु ते का गेले, कोणाशी अधिकाऱ्यांशी बोलायला गेले की कुठल्या कामासाठी गेले किंवा काय त्यांना मुद्दा होता, हे नक्कीच तपास झाल्यानंतर समजेल.
नक्कीच, पण सुप्रियाताई सुळे पण म्हणतात की पैशाचा जो गैरवापर होतोय तो चुकीच्या पद्धतीनं होतोय आणि हे दुर्दैवी आहे, निवडणूक आयोगाने यामध्ये दखल घेतली पाहिजे.
बघा, निवडणुका फ्री अँड फेअर व्हाव्या आणि पारदर्शक व्हाव्या यासाठी आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत आणि आम्हाला सुद्धा असं वाटतं की निवडणूक सगळ्यांनाच वाटतंय, कोणीही असो, सत्ताधारी असो, विरोधक असो, निवडणुका या पारदर्शीपणे झाल्या पाहिजे. आणि जर का कुठे पैशाचा खेळखंडोबा होत असेल, पैशाचा दुरुपयोग होत असेल तर तो थांबला पाहिजे.
बाळासाहेब थोरातांनी पण आरोप केले, ते म्हणतात की मंत्रालयातला PH निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम बनवतो, राज्यामध्ये निवडणूक आयोग आहे की नाही आहे हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अहो, निवडणूक आयोग आहे म्हणून तर मग तुम्ही आता निवडणूक आयोगालाही म्हणताय ना, कारण तुमच्या मनासारखं होत नाही. आता इवन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निवडणूक आयोगावर नाराजी व्यक्त केली आहे. मग आम्ही जर का म्हणजे सत्ताधारी असं तुम्ही म्हणता की सत्ताधारी निवडणूक आयोगाला मॅनेज करतायत, मग असं आमच्या मनाप्रमाणे सगळं झालं असतं ना, मग याचिका केल्यावर थांबल्या नसत्या निवडणुका.
ताई, एक प्रश्न आहे, या ज्या निवडणुका पार पडल्या यामध्ये नेत्यांची, भाजप नेत्यांची जी विधानं आहेत याकडे नेमकं कसं पाहता आणि भविष्यामध्ये ती किती महत्त्वाची ठरणार आहे? गिरीश महाजन म्हणतात की भाजपच नंबर 1चा पक्ष आहे, पुनरुच्चार त्यांनी या सगळ्यांचा केलेला आहे आणि यापूर्वी सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी म्हटलेलं होतं की 1 नंबरलाच महत्त्व असतं, 2 नंबरला कुठलंही महत्त्व नसतं. हा संघर्ष वाढतोय, सुप्त संघर्ष वाढतोय महायुतीमध्ये असं म्हणा.
मला एवढंच माहिती आहे की माननीय एकनाथजी शिंदे हे अतिशय मॅच्युअर्ड आणि एक कंट्रोल्ड त्यांचं वक्तव्य आहे. ते कधीही असं वेडवाकडं विधान कधीच करत नाही आणि कधी चुकीची भूमिकासुद्धा घेत नाही. ते वारंवार असं म्हणतायत की आम्ही महायुतीमध्ये आपण लढणार आहोत पुढच्या सगळ्याच निवडणुका, आणि त्यामुळे आत्ताच्या निवडणुकांमध्ये ठरलं होतं की वेगवेगळं लढायचं, जिकडे मैत्रीपूर्ण असेल, कुठे युती असेल, ते ठरलं होतं. परंतु हे अशी विधानं याला खरं काही महत्त्व देण्याची गरज नाही आहे.
नक्कीच ताई, तुम्ही सुद्धा दौरे केलेले आहात आणि काय ते नेमकी ग्राउंडची रियालिटी आहे आणि शिवसेनेला किती जागा मिळतील, किती बहुमत मिळेल असं तुम्हाला वाटतं?
बघा, माझ्याकडे वर्धा जिल्ह्याची जबाबदारी होती. तिकडे आम्ही 5 नगराध्यक्षपदाचे उमेदवार उभे केलेले होते आणि जवळजवळ 78 आमचे उमेदवार बाकी नगरसेवकांसाठी होते. आम्हाला आशा आहे की आम्ही बऱ्यापैकी जागा जिंकू आणि वर्ध्याची खास करून खूप आम्ही रेसमध्ये आलेलो आहोत आणि विजयाच्या जवळ पोचलेलो आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. Camera person Adil Shah, Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.